धुळे शहरातील जुन्या आग्रा रोडवर वाहतुकीला अडथळा ठरवत असल्याच्या कारणावरून महानगरपालिका आणि वाहतूक पोलिसांनी केलेल्या कारवाईविरोधात आज धुळ्यातील भाजीपाला विक्रेत्यांचा संताप रस्त्यावर उतरला. आधी पुनर्वसन, मग कारवाई, अशी एकमुखी मागणी करत छत्रपती संभाजी महाराज लोटगाडी युनियनच्या नेतृत्वाखाली शेकडो भाजीपाला विक्रेत्यांनी खंडेराव बाजार समितीपासून थेट मनपा कार्यालयापर्यंत भव्य मोर्चा काढला. आमच्या पोटावर पाय आणाल तर सहन करणार नाही, अशा घोषणा देत आणि हातात मागण्यांचे फलक घेऊन विक्रेते मोर्चात सहभागी झाले होते. युनियनचे अध्यक्ष महादेव भैया परदेशी यांच्या नेतृत्वात निघालेल्या या मोर्चाने संपूर्ण शहराचे लक्ष वेधून घेतले. प्रशासनाच्या कारवाईमुळे आमच्या कुटुंबांवर उपासमारीची वेळ आली आहे, असा संतप्त सवाल विक्रेत्यांनी उपस्थित केला. आम्ही पाचकंदील चौकाला नो हॉकर्स झोन करण्याच्या विरोधात नाही, पण आम्हाला कोणताही पर्याय न देता हटवणे हा आमच्यावर अन्याय आहे, अशी स्पष्ट भूमिका महादेव परदेशी यांनी मांडली. मोर्चा महानगरपालिका कार्यालयावर पोहोचल्यानंतर एका शिष्टमंडळाने आयुक्त अमिता दगडे पाटील यांची भेट घेतली. यावेळी त्यांना मागण्यांचे निवेदन सादर करण्यात आले. जोपर्यंत सन्मानजनक आणि सोयीस्कर पर्यायी जागा मिळत नाही, तोपर्यंत आम्हाला व्यवसाय करू द्यावा, अशी मागणी यावेळी करण्यात आली.
आपल्या सर्वांना माहिती आहे, धुळे शहरामध्ये जे किरकोळ धंदा करणारे लोडगाडीवाले, रस्त्याच्या कडेला पथारी मांडून आपला उद्योग उदरनिर्वाह करणारे दुकानदारांना या 3 आठवड्यापासून तर जवळजवळ एक महिन्यापासून यांना एकदम यांचं घरदार संसार उद्ध्वस्त करायचं काम मनपा प्रशासन आणि पोलीस प्रशासनाने केलेलं आहे. यांच्या काटे उचलून नेले, माल जप्त करून घेणे, फेकणे. आज तुम्हाला माहीत नाही, भाजीपाला विभाग हा अत्यंत गोरगरिबांचा आहे. मालाचे पैसे दिले जात नाही, मुलांचं शिक्षण आहे, कुटुंबामध्ये आजारी पाजारी असतात, म्हातारे कोतारे असतात, त्यांना खर्च करण्याचं काम, आपलं कुटुंबाचं उदरनिर्वाह करण्याचं काम हे लहान लहान उद्योगातून आमचे सर्व तरुण वर्ग, महिला हे सर्व इथं करत असतात. आणि त्याच्यामध्ये आता या प्रशासनांनी त्यांचं एक प्रकारे जीवन उद्ध्वस्त करण्याचं काम हे करायला लागलं आहे.
त्यांचे शब्द पण फार वेगळे असतात.
किती आजपर्यंत आपण पाहतोय की गव्हर्नमेंट आता नक्षलवादी झालेत, मोठमोठे डाकू झालेत, यांना आव्हान करतं, या तुम्ही लोकांच्या प्रवाहामध्ये सामील व्हा, आम्ही तुमचे गुन्हे माफ करतो, तुमचं पुनर्वसन करतो. त्यांना घरं देतात, उद्योगधंदे देतात. आणि हे सर्व करत असताना यांना एवढा विचार येत नाही का आम्ही गोरगरिबांचा उद्ध्वस्त करतो म्हणजे यांनी गुंडगिरी करायची, चोऱ्या करायचे, दरोडे करायचे का?
तेव्हा प्रशासन यांना मदत करेल. म्हणून आम्ही ते प्रशासनाच्या नजरेला आणलं, आयुक्तांच्या नजरेला आणलं का हे गोरगरिबांवरचं हे काम बंद करा. नगरपालिका, महानगरपालिकेचं काम हे शहराचा भाग जसजसा वाढला आहे तस तसं सुखसुविधा, नागरिक सुविधा तुम्ही उपलब्ध करून द्यायला पाहिजे. वेगवेगळ्या ठिकाणी मार्केट तयार केले पाहिजे. सांगा बरं, हे 50 वर्षामध्ये कुठे यांनी नवीन मार्केट तयार केलं? आमचं म्हणणं आहे, जोपर्यंत समाधानकारक काही तोडगा निघत नाही तोपर्यंत सर्व लोडगाडीधारक, पथारीधारक यांना सफेद पट्टे मारून द्या. किमान दोन दोन पाट्या ठेवून त्यांना उदरनिर्वाह करण्यासाठी आपण परवानगी द्या, मदत करा. या मागणीसाठी आम्ही आलेलो आहे. आयुक्त मॅडमांनी सांगितलं तर आपण लोकप्रतिनिधींना बोलवतो, कलेक्टर, DSP, बांधकाम विभागाचे आमदार या सर्वांना बोलवून आपण संयुक्तिक बैठक घेऊ आणि त्याच्यातून आपण मार्ग काढू, अशा पद्धतीने ते बोलले. आम्ही त्यांना मागणी केली की जोपर्यंत त्याच्यात योग्य मार्ग निघत नाही तोपर्यंत सर्वांना आपल्या आपल्या जागेवर मागं सरकून बसायला परवानगी द्या.